नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ही दोस्ती तुटायची नाय. पन्नास वर्षानंतर वर्गमित्र मैत्रिणी आले एकत्र. सेकंडरी स्कूल चिरनेर S S C एकोणीसशे पंच्याहत्तरचे गेट टुगेदर संपन्न. दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मानसी फार्म हाऊस चिरनेर येथे नवीन एस एस सी ग्रुप एकोणीसशे पंच्याहत्तरच्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर कार्यक्रम तब्बल पन्नास वर्षानंतर प्रथमच घेण्यात आला. या सुंदर स्नेहमेळाव्याची सुरुवात विद्येची देवता श्री गणेश पूजनाने व दीप प्रज्वलित करून करण्यात आली. नंदकुमार पाटील, अनंत पाटील, बाळकृष्ण पाटील, नंदकुमार चिरनेरकर, निर्मला पालकर यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. अर्धशतकानंतर एकत्र आलेल्या या मित्रमैत्रिणींनी आपला स्वतःचा परिचय करून दिला व आपल्या कुटुंबाचाही परिचय करून दिला. या मैत्रांगणातील निर्मला पालकर यांनी स्वतः तयार करून आणलेले मोदक व लिंबू सरबत सर्वांना दिले. बाळकृष्ण पाटील यांनीही गोड खाऊ आणून देऊन सर्वांचे मन तृप्त केले. आलेल्यांचे स्वागत, भेटीतील गोडवा, गप्पा गोष्टी झाल्यानंतर भोजनाचा आस्वाद घेण्यात आला. या स्नेहबंधनाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्तावना श्रीमती माई अशोक म्हात्रे, निवृत्त शिक्षिका यांनी सुंदररित्या केले. पन्नास वर्षानंतर सर्व मित्र बंधू भगिनी भेटले, त्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सर्वांना आपले शालेय जीवनातील दिवस आठवले. अशा प्रकारे सर्वांनी हा क्षण आनंदात घालवला. कधीही न विसरता येणाऱ्या आठवणी हृदयात साठवून सर्वजण आपापल्या घरी निघाले. या कार्यक्रमासाठी जवळपास बत्तीस मित्रमैत्रिणी जमले होते. अशा गोड मैत्रीसाठी असेच म्हणावेसे वाटते, किसी के लिए एहसास है, किसी के लिए विश्वास है, किसी के लिए बस आस है, पर मेरे लिए दोस्ती यह मतलब ही खास है. दोस्ती है तो बचपन है, यादें है, मुलाकातें हैं, मुस्कुराहटों की बरसातें हैं, शिकायतें की बातें हैं, जज्बातों का रिश्ता है. मेरे लिए दोस्ती हर दिल का किस्सा है, मेरे लिए दोस्ती हर दिल का किस्सा है. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind G Kharpatilसह तृप्ती भोईर, चिरनेर, उरण.